सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यात प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आलंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी भारत निवडणूक आयोगाकडून देशातील सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना ईव्हीएम, मतदान यंत्र आणि व्हीव्हीपॅट मशीनचे प्रात्यक्षिक घेण्याचा निर्देश देण्यात आले. या पार्श्वभूमीवर चाळीसगाव येथे मशीनची चाचणी प्रात्यक्षिक घेण्यात आली. मतदारांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी, आपण केलेल्या मतदानाविषयी खात्री व्हावी यासाठी निवडणूक आयोगाकडून ही प्रात्यक्षिकं घेतली जात आहे. मतदारांच्या मनातील शंका दूर करण्यासाठी व्हीव्हीपॅट मशीनच्या माध्यमातून आपण केलेल्या उमेदवाराला मतदान पोहोचले याची खात्री पटते ही या प्रात्यक्षिकांमधून मतदारांना दाखवण्यात येत आहे. त्यामुळे मंडळ अधिकारी, तलाठी, कोतवाल त्याचबरोबर इतर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे प्रात्यक्षिकं घेत नागरिकांमध्ये जनजागृती मोहीम राबवली जाते.
माननीय जिल्हाधिकारी महोदय जळगाव जावद यांच्या आदेशान्वये आपण अ, येणाऱ्या अ, आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आपण गावोगावी अ, माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशाने गावोगावी आपण डेमॉन्स्ट्रेशन घेत आहोत. तरी आज दिनांक नऊ एक दोन हजार चोवीस रोजी मौजे वाघळी येथे आपण ग्रामपंचायत अ, जवळ डेमॉन्स्ट्रेशन घेत आहोत. तरी डेमॉन्स्ट्रेशन देताना अ, मोबाईल व्हॅन अ, आणि आम्ही महसूलचे कर्मचारी, मी पी एस महाजन मंडळाधिकारी वाघळी, आमचे सहकारी व्ही बी शेळके तलाठी आप्पा वाघळी, तसेच आमचे कोतवाल कर्मचारी, आम्ही अ, गावातील मतदारांना डेमॉन्स्ट्रेशन देत आहोत. तरी या डेमॉन्स्ट्रेशनसोबत आता लोकसे आगामी होणाऱ्या लोकसभेसाठी निवडणूक आयोगाने व्ही व्ही पॅट एक ॲड केलेलं आहे, सी ओ म्हणजे ई व्ही मशीन आणि V V PAT, C U B U आणि व्ही व्ही पॅट. तर आम्ही गावोगावी जाऊन मतदारांना जनजागृतीसाठी डे डेमो देत आहोत. तरी लोकांचा चांगला प्रतिसाद आहे.
विरोधी पक्षांकडून सातत्याने ईव्हीएम मशीनवर शंका घेतली जात असून अलीकडेच खासदार संजय राऊत यांनी देखील ईव्हीएम है तो मुमकिन है असे वक्तव्य केलं होतं. काँग्रेसचे नेते अधीररंजन चौधरी यांच्याकडून देखील ईव्हीएम मशीनच्या संदर्भात कोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. विरोधी पक्षांकडून वारंवार ईव्हीएम मशीनची आणि त्याचबरोबर होणारी त्यावर शंका या घेतल्या जाते. त्यामुळे आता मतदारांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी ठिकठिकाणी अशी प्रात्यक्षिकं केली जाते. या संदर्भात नागरिकांनी देखील माध्यमांसमोर आपले मत व्यक्त केले.
माध्यमातून या गावातले सर्कल तलाठी आप्पा यांच्या माध्यमातून हे मशीन इथं लावण्यात आलेलं आहे. आपण दरवेळेस आपल्या आपला भारत जो आहे हा लोकशाहीचा देश आहे. हा निवडणुकीच्या माध्यमातून सर्व प्रक्रिया ह्या होत असतात. यामुळे निवडणूक प्रक्रियेवर लोकांचा आत्मविश्वास वाढावा, खूप मोठा विश्वास निर्माण व्हावा यासाठी या योजनेची शासनाने तयारी केलेली आहे. आणि म्हणून इथं प्रात्यक्षिक दाखवलं गेलं आहे. या प्रात्यक्षिकामध्ये हे सर्व बी you, C U आणि व्ही व्ही पॅड यांच्या माध्यमातून लोकांच्या लोकांच्या लोकांसमोर सर्व माहिती देऊन ते मतदान प्रत्यक्ष कशा पद्धतीने होतं हे दाखवण्याची प्रत्यक्ष कृती आज जनतेसमोर या निवडणूक आयोगाने आपल्यासमोर मांडलेली आहे. आणि म्हणून आम्ही, मी स्वतः आणि आमचे सर्व ग्रामस्थ यांनी त्या बी यू आणि सी यू पॅडवर बोट दाबून त्या व्ही व्ही पॅडमध्ये बरोबर तो नंबर येतो का, ते चिन्ह येतं का, ते शब्द येतो का, ही खात्री करून घेतलेली आहे. आणि म्हणून आमची आता खात्री झाली आहे की हे जे निवडणुकीच्या न जे निवडणुका होतात, जो विश्वास लोकांचा व्ही व्ही पॅडवर वगैरे राहत नाही, तो विश्वास आता आम्हाला पूर्ण खात्री झालेली आहे की हे मशीन जे आहे हे अतिशय चांगल्या पद्धतीने शंभर टक्के खरं मतदान हे दाखवतं. आणि म्हणून आज लोकांमध्ये हा विश्वास निर्माण करण्याचं मतदान आपण जे करतो त्या प्रत्यक्ष आपण ज्या मनात आपल्या मनामध्ये त्या लोकशाही पद्धतीने मतदान करतो हा विश्वास आज लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जे इथं प्रयोग आपल्या दाखवण्यात आला त्याबद्दल आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, गावाच्या वतीने या निवडणूक आयोगाच्या विभागाकडून तहसीलदार आपले सर्कल भाऊसाहेब तलाठी आप्पा यांच्याकडून जो प हे प्रात्यक्षिक दाखवलं जातं त्याबद्दल त्यांचं मनापासून मी आमच्या.
याच अनुषंगाने चाळीसगाव तालुक्यात देखील मतदान यंत्र व्हीव्हीपॅट बाबत जनजागृती मोहीम ही सुरू आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांचा देखील या मोहिमेसाठी प्रतिसाद मिळतोय. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.